मराठवाडा ही भूमी म्हणजे एक जिवंत इतिहासच. गोदावरीच्या काठावर वसलेली गावं, अजिंठा वेरूळच्या लेण्या जणू काळाच्या ओघातही उभ्या राहून सांगतात की इथे किती समृद्ध वारसा आहे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ यांचा स्पर्श इथल्या प्रत्येक कणात आहे. आज या संतभूमीत एक नवीन पहाट उगवली आहे. वर्षानुवर्षाच्या संघर्षानंतर मराठा समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या योद्ध्यांची मेहनत फळाला आली. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. सरकारने हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजातील लोकांना गावात, कुळात किंवा नातेवाईकात कुणबी जातीचे दाखले मिळाले असतील तर त्याच्या आधारावर स्थानिक चौकशी करून इतरांनाही कुणबी दाखले मिळणार. विशेषतः मराठवाड्यातील मराठ्यांना याचा मोठा फायदा होईल. कुणबी दाखल्यामुळे ओबीसी मध्ये समावेश होऊन आरक्षणाचे दरवाजे उघडतील. सरकारने शासन निर्णय जारी करण्याआधी एक मसुदा तयार केला आणि तो मनोज जरांगे पाटील यांना दाखवला. त्यांनी सहमती दाखवल्यावरच निर्णय जारी होणार आहे. आता या मसुद्यात नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. प्रथम यात काही महत्त्वाचे संदर्भ दिलेले आहेत ते बघूयात. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार, शासन निर्णय क्रमांक सीबीसी चौदा दोन हजार एक, प्रत क्रमांक दोनशे बत्तीस, मावक पाच, दिनांक एक जून दोन हजार चार. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारा, दिनांक एक सप्टेंबर दोन हजार बारा. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार अठरा, दिनांक तीन जुलै दोन हजार अठरा. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक मराठा आरक्षण सूची दोन हजार तेवीस, प्रत क्रमांक तीन सोळा क, दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक मराठा आरक्षण सूची दोन हजार तेवीस, प्रत क्रमांक तीन सोळा क, दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक मराठा आरक्षण सूची दोन हजार तेवीस, प्रत क्रमांक तीन सोळा क, दिनांक तीन जानेवारी दोन हजार तेवीस. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक मराठा आरक्षण सूची दोन हजार तेवीस प्रत क्रमांक तीन सोळा क दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस. शासन निर्णय क्रमांक सीबीसी दोन हजार चोवीस प्रत क्रमांक नऊ मावक दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार चोवीस दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस. या मसुद्याची प्रस्तावना पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा हा वैविध्यपूर्ण ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य भागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून देशभर प्रसिद्ध आहे. पैठण म्हणजेच प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होती. यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केले. देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला आजही त्यांच्या शौर्याचे आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून दिमाखात उभा आहे. अशा प्राचीन आणि ऐतिहासिक दृष्ट्या समृद्ध वारसा असणारा मराठवाडा दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतात विलीन झाला. या काळात या संतभूमीत औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसी नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्रे निर्माण झाली. जगप्रसिद्ध आणि वैविध्यपूर्ण कलाशिल्पाने नटलेल्या अजिंठा व वेरूळ लेण्या आहेत. मराठवाड्याच्या ऐतिहासिक भूमीतून संत श्रेष्ठ नामदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, गोरा कुंभार, जनाबाई, जगमित्र नागा, एकनाथ, सेना न्हावी व जनार्दन स्वामी अशा महनीय संतांनी सहिष्णुता, भगवत धर्माचा प्रसार, भूतदया, समानतेचा संदेश दिला आहे. तसेच श्री गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी नांदेड येथे असून शीख धर्मीय मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. यामुळे मराठवाड्यात आजही सर्व धर्म समभावाची वीण कायम आहे. मराठवाड्यातून मुख्यतः गोदावरी, पूर्णा व मांजरा या नद्या वाहतात. या नद्यांनी येथील जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केलं आहे. गोदावरी ही महाराष्ट्राची जीवनदायिनी असून मोठ्या प्रमाणात नागरी समूह या नदीच्या तीरावर वसले आहेत. असा हा मराठवाडा महाराष्ट्रात दिनांक एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आणि दिनांक एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला. तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचना निजाम नियंत्रित होती. अशा परिस्थितीत तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीत बरीच तफावत आढळते. या संपन्न मराठवाड्यात अलीकडच्या काळात आरक्षणाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आंदोलने सुरू झाले आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सदर जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. या समितीला मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्यासाठी आवश्यक यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली आहे. समितीने मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यालयातील उपलब्ध कागदपत्रे तपासून आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच नोंदी शोधल्या आहेत. उक्त समितीमार्फत मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी व दौरे करून बैठका घेण्यात आल्या. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने दोन वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागात आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे सात हजार पेक्षा अधिक कागदपत्रे अभ्यासासाठी प्राप्त केली आहेत. तसेच देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्यासाठी दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि ग्रंथालयास भेट देऊन अधिक कागदपत्रे मिळवली आहेत. याच दरम्यान दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. याशिवाय मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे आहेत, जी जाती प्रमाणपत्रांसाठी उपयोगी ठरतील, ती उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही केली आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने गेल्या दोन वर्षात सातत्याने मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केली आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने आतापर्यंत विविध शिफारशींसह सादर केलेल्या अहवालांमधील सर्व शिफारशी शासनाने स्वीकारल्या आहेत व या आधारे विविध विभागांमार्फत कार्यवाही करण्यात आली आहे. यापुढेही सदर समितीने दिलेल्या अहवालांवर योग्य कार्यवाही केली जाईल. मराठवाड्यात यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळवण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशी मागणी वारंवार होत आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश करण्यात आले असून त्यासाठी उक्त समितीस दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील पाच जिल्ह्यांची म्हणजे छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड व उस्मानाबादची माहिती प्राप्त केली आहे व सदर कागदपत्रांचा अभ्यास सुरू केला आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीला कापू या नावाने ओळखले जाई. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रांमध्ये म्हणजेच गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजारच्या कलम अठराच्या पोट कलम एक मध्ये आणि नियम दोन हजार बाराच्या नियम चार मधील उपनियम दोन मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्यासाठी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम दोन हजार चोवीस दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस या अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीची प्रमाणपत्रे मिळण्यास उपयोग झाला आहे. आता मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी यासाठी शासन खालील प्रमाणे निर्णय घेत आहे. आता मराठा समाज जात प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी यासाठी शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय क्रमांक एक व क्रमांक तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे यासाठी सन दोन हजार एक चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील प्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. यातील समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबत प्रत सादर करावे. या प्रत म्हणजेच एफिडेव्हिटच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रत म्हणजेच एफिडेव्हिट देण्यास ते तयार असल्यास तसे प्रत किंवा एफिडेव्हिट घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याने इतिहास घडवला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.